रामललाची महाआरती आणि जय श्रीरामाच्या जयघोषाने दुमदुमली कोपरगाव नगरी. अयोध्येचं निमंत्रण मिळालेल्या संत महंतांचे करण्यात आले कोपरगावमध्ये पाद्यपूजन. अयोध्या येथील प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संत महंत पूजन तसेच रामलल्लाचे महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी प्रभू राम, सीता, लक्ष्मण, हनुमान वेशभूषा परिधान केलेल्या बालकांची शोभायात्रा काढण्यात आली होती. सरला बेटाचे मठाधिपती रामगिरीजी महाराज व आत्मा मालिक ध्यानपीठाचे परमानंद महाराज यांना अयोध्येचे अधिकृत निमंत्रण आले असल्याने त्यांचा सन्मान सत्कार करण्यात करत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे amdarashutoshkale यांनी त्यांचे पाद्यपूजन केले. त्यानंतर महाआरती पार पडली. या महाआरतीत मोठ्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते.
सुंदर मेघश्याम आरती ओवाळू बाहू सुंदर मेघश्याम कनकाचे ताट काढी धनुष्य बाण, कनकाचे ताट काढी धनुष्य बाण, मारुती समोर उभे कर जोडून, आरती ओवाळू पाहू सुंदर, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, राम आरती ओवाळू पाहू जानकीपती, राम श्री राम जय राम जय जय राम, राम श्री राम जय राम जय.
योग आहे, 500 वर्षानंतर आलेला योग आहे. भगवान प्रभू रामचंद्रांच्या परस्पर्शाने पुणे झालेली ती भूमी आहे. प्रभू रामचंद्र स्वतः त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. अशा प्रकारे असणारे जे अयोध्या आहेत, अयोध्या युद्ध नभवतीस अयोध्या, आणि त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र, राम म्हणजे काय आहेत तर राम म्हणजे परम आनंद आहेत. योगी ज्याच्यामध्ये रममाण होता असा जो आनंद त्याला राम म्हणतात. रमंते योगिनो नंते नित्यानंदे चिदात्मनी इति रामपदे नासो परब्रह्म विधीयते, असं असणारं परब्रह्म त्या ठिकाणी स्थापित होणार आहेत. हे आपलं भाग्य आहे. मागं अनेक पिढ्यांमध्ये हा योग नव्हता आणि अशा ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार होत आहोत. हे परमभाग्य मी माझंही समजतो. आणि आपला जो हा परिसर आहे, गंगागिरी महाराजांचा भक्तवर्ग असेल किंवा या ठिकाणी या कोपरगाव तालुक्यामध्ये जनार्दन स्वामींचा भक्तवर्ग आहे, इतर अनेक काही भक्तवर्ग आहेत, या सर्व भक्तवर्गांचा नमस्कार घेऊन मी प्रभू रामचंद्रांच्या चरणावर या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता जात आहेत. आणि 20 तारखेला शिर्डीवरून आणि आमचं प्रस्थान होणार आहेत आणि 23 तारखेला परत येणार आहोत.
अयोध्येचा 22 जानेवारीचा उत्साह सगळ्या देशभर आहे. तुम्ही सुद्धा आज साधू संत महंतांचं पाद्यपूजन केलंय जे अयोध्येला चालले, काय भावना आता आहे तुमच्या मनात?
नाही, आता 22 तारखेची सर्वांना उत्सुकता आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या दिवशी होणार आहे. आज कालपासून या सोहळ्याला सुरुवात झालेली, रोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी पूजा आहे आणि 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यासाठी आपल्या परिसरामधून परमपूज्य रमेशगिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज आणि परमानंदजी महाराज यांना आमंत्रण आलेलं आहे, म्हणून ते उद्या परवा कधी त्यांच्या शेड्यूलनुसार जाणार आहे. तर त्या निमित्ताने त्यांचं पाद्यपूजन करून आमचं दर्शन देखील प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी झालं अशी भावना घेऊन आम्ही या ठिकाणी या सर्व संतांचं पूजन केलेलं आहे. यांच्याबरोबर सर्व तालुक्यातले साधू असतील, सर्व कीर्तनकार असतील, सर्व भजनी मंडळातील सर्व सदस्य असतील, सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. सर्व लोक या कार्यक्रमाला आवर्जून आले, या संत पूजनाच्या याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानलेले आणि एक चांगला उत्साह या निमित्ताने सर्वांमध्ये दिसून आला. अक्षदांचं वाटप सगळीकडे झालेलं आहे. सर्वजण साफसफाई करताय, आपली सर्व दिवाळीची जशी तयारी असते त्या पद्धतीने सर्व तयारीला लागलेली आहे. म्हणून एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे, याचा आनंद आहे का प्राणप्रतिष्ठा होतोय. तर या निमित्ताने त्यांच्या माध्यमातून दर्शन होणार आहे अशी भावना घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.
एकीकडे पाहिलं तर काँग्रेसनं निमंत्रण स्वीकारलं मात्र जायला नकार दिलाय, शिवसेना सुद्धा त्या दिवशी जात नाहीये. मात्र तुम्ही आता अत्यंत जोशपूर्ण वातावरणात महायुतीत आलायत आणि तुमची जय्यत तयारी सुरू आहे. काय
नाही, ते महायुती म्हणून नाही, हा म्हणजे सर्व ज्या काही सेवकांचा त्या ठिकाणी संघर्ष झाला, त्या संघर्षातून हे प्राणप्रतिष्ठा होते. आता ते प्रत्येक धर्मातील सदस्याचं किंवा प्रत्येक रामभक्ताचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे का हा सर्व उत्सव त्यांनी त्या पद्धतीने साजरा करावा. फार मोठा संघर्ष याच्यामध्ये झाला आहे, 5 शतकांचा त्या ठिकाणी संघर्ष आहे, म्हणून त्या पद्धतीने आम्ही या सर्व गोष्टी साजरा केलेला आहे. बाकी काय, आता बाकीच्यांनी काय केलं,
काही पक्षांकडून राजकारण केलं जात आहे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
हा राजकारणाचा विषय नाही, हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे. प्रत्येकाने त्याच्यामध्ये श्रद्धा ठेवून त्या ठिकाणी पूजा अर्चा केली, कुठलाही उत्साह केला, त्याच्यामध्ये काही चुकीचं काही वाटायचं काही कारण नाही.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.